सुहागन है ना ये कुंवारी है. हर शक्ल देखो इसकी, ये कितनी पाक प्यारी है. ये ना ये सुहागन है ना ये कुंवारी है, शक्ल देखो इसकी, ये कितनी प्यारी है. अरे आज हमारी है तो कल तुम्हारी है. म्हातारी का असना, अरे आमचं लग्नच नाही मग काय करायचं आम्ही? आमचं लग्नच नाही आम्ही काय करायचं? अगं पोरग भीमाच नव्या दमाच, अगं पोरग भीमाच मॅडम नव्या दमाच, आणि थोडस पिऊन येतय ग मग तुझ्या काय बापाच जात. अगं पोरग भीमाच नव्या दमाच, पोरग भीमाच नव्या दमाच. मॅडम अंजली मॅडम, ए मागे जरा तोंडावर दगडा मॅडम, आणि थोडस पिऊन येतय ग मग तुझ्या काय बापाच. अरे माहित आहे सर्वांनाही बाबासाहेबाचा कार्यक्रम आहे. मुळे जुळे झाला काय उठून नाचाय? आम्हाला तर तसला काय रोग नाही बाबा उठून नाचायचा. बरोबर आहे. प्रमोद दादा बोलला काय अगं जातीचा तोरा दाखवता तुम्ही नाकावर टिचून शिकलोय आम्ही. अगं जातीचा तोरा दाखवता तुम्ही नाकावर टिचून शिकलोय अगं उपाशी राहून आणि बेवड म्हण, अगं उपाशी राहून अभ्यास करून. मॅडम थोडा तरी अभ्यास राहावा माणसाला. मला काय तुमच्या एवढा अभ्यास नाही, तुम्ही लय दांडग्या गायक आहे.
अगं उपाशी राहून अभ्यास करून, अगं उपाशी राहून अभ्यास करून दादासाहेब वर्गात पहिला येतय ग, मग तुझ्या काय बापाचं. आणि मॅडम बोलते गायक असा आणि तसा. काय बंद पडलं मॅडम तुमचं माझं? तुमचं वय झालेलं, मी कुठं तुम्ही कुठं? आणि म्हणताय की माझं वय झालं असून मी अशी आहे म्हणे. मॅडम माझा मोबाईल चेक करा एक बार, एक बी महाराची नाही, एकही महाराची नाही. मी काय बोलत नाही, पण मला फक्त एवढं बोलावं वाटतं, लहानपणी हिची वागणूक अशी कसं कशी असेल? अरे लहानपणी हिची वागणूक कशी असेल, थोडी मोठी होता राहणी कशी असेल, आणि म्हातारपणी एवढा चाळा, मग तरुणपणी कशी असेल? मला फक्त एवढं बोलावं वाटतं. अरे बघा बघा बघा, हिला निहाळून बघा. मी वाईट काही बोलत नाही दादा, मी वाईट काही बोलत नाही बरं का. मॅडम बोलल्या, मॅडम स्टेजून उठून नाचल्या, खाली गेल्या, वरी आल्या, खाली गेल्या, वरी आल्या. मी काहीच वाईट बोलत नाही. आणि हे सर्व माझे बांधव लहान आहेत, माझ्या वयाचे आहेत तिथं बसलेले, यांचं एकाचं सुद्धा लग्न झालेलं नाही, पण मॅडमनं हा चाळा करायचा नव्हता. मला फक्त एवढं बोलावं वाटतं, अगं बघा बघा बघा, हिला निहाळून बघा, अरे कुणी खालून बघा, कुणी वरून बघा, पण नाव गाव विचारू नका. मॅडम लातूरचे आहेत, पण कुठल्या गावातले आहेत काय माहिती नाही, पण नाव गाव विचारू नका आणि कुणी लाईन मारू नका.
बघा बघा बघा, हिला न्याहाळून बघा, पण नाव गाव विचारू नका. अरे कुणी नाव गाव विचारू नका आणि कुणी लाईन मारू नका. आणि अध्यक्ष साहेब कुठे गेले? अध्यक्ष साहेबाला मी पाच वाजल्यापासून फोन करतो, मॅडम आले का नाही, मॅडम आले का नाही. माझा जीवच लागत नव्हता मॅडम, कारण गेल्या वर्षी आपण घटंगऱ्यामध्ये कार्यक्रम केला होता, तेव्हा तुम्ही सामान गुंडाळून गाडीमध्ये निघालो पहाटे चार वाजता. पण मी लोक बर्स घेऊन आले होते दात घासत आठ पर्यंत मी गाणे गायले. आणि मी अध्यक्ष साहेबाला विचारलो, मॅडम आली कशी नाही आतापर्यंत? पाच वाजले, सहा वाजले, सात वाजले. अध्यक्ष साहेब म्हणले मॅडमचा फोनच लागत नाही. मग मी बोललो काय, अरे खालचा झुरू मी दाबून थकलो, पण हॅलो म्हणाला कोण मॅडम? आणि जेव्हा वरचे दाबले दोन, तेव्हा हिला लागला फोन. या पंधरा दिवसाखाली पावसानं एवढं येडं करून टाकलं माणसाला, सांगता सोय नाही दादा. एवढं पागल केलं लोकाला, फुलं वाहून गेले, घरं वाहून गेले, झोपड्या वाहून गेल्या, एवढं पावसानं वेड केलं. मला वाटलं की मॅडमची गाडी आता निपाणी सावरगावमध्ये आली की नाही. मला काळजी फक्त मॅडमची हो, मला कुणाचीच काळजी नव्हती, अध्यक्षाची नव्हती, उपाध्यक्षाची नव्हती, कुणाची, फक्त मॅडमची काळजी होती, मॅडम यावं. अरे हिची खटारा केली गाडी.